नमस्कार, मी Vikrant Manore Jalgaon. MS एक्सेलच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बेसिक फॉर्म्युलेज जे आहे त्यांचा अभ्यास करणार आहोत. MS एक्सेलमध्ये जे बेसिक फॉर्म्युले, मूळ फॉर्म्युलेज जे म्हटले जातात ते आहे टोटल, ज्याला आपण सम म्हणतो, ॲव्हरेज सरासरी, मीन म्हणजे मिनिमम न्यूनतम, नंतर आहे मॅक्सिमम आणि काउंट. असे हे पाच फॉर्म्युले हे बेसिक फॉर्म्युले म्हणून संबोधले गेलेले आहे. तर मी एक शीट तयार केली, आपल्याला डोळ्याला दिसतच असेल ती शीट समोर. क्वेश्चन आहे basic formulas, lesson basic formulas. या शीटमध्ये मी मुलांचे नावं दिलेले आहेत सगळे, स्टुडंट्स नेम आणि त्यांचे मार्क्स दिलेले आहेत. तर मला काय करायचं आहे की इथे टोटल काढायची, ह्या मुलांचे एकूण मार्क्स किती आहेत याची टोटल काढायची आहे टोटलच्या समोर. त्यानंतर सरासरी काढायची आहे इथे, त्यानंतर मिनिमम काढायची आहे मार्क, मॅक्सिमम काढायचे आणि इथे काउंट करायचं आहे. तर आपण टोटल बघूया. तर कशा पद्धतीने आपण MS एक्सेलच्याद्वारे टोटल करू शकतो ते आता आपल्याला नीट ऐकायचं आहे. बघा काय होम आपण टॅबमध्ये आहे, इथे एक समेशनचं चिन्ह आहे आणि आपण इथे क्लिक करतोय आणि इथे ते मूळ फंक्शन दिसत आहे. बघा, वास्तविक आपण मोर फंक्शनवर पण जाणार आहे, पण तत्पूर्वी आपण हे सिम्पल फंक्शन पाहणार आहे. तर समवर मी क्लिक करतो आहे. मी क्लिक केल्यानंतर काय झालं की आपोआप कॉम्प्युटरने इथे डॉटेड लाईन दिलेली आहे, लाईव्ह डॉटेड लाईन आहे बघा, रनिंग लाईटिंग. हे सिलेक्शन केलेलं आहे त्याने आपोआप सिलेक्शन केलं. याचा अर्थ असा आहे की आपण अशा ठिकाणी कर्सर ठेवला ना सम याला क्लिक करताना की ज्याच्यावरती सगळे मार्क्स दिलेले आहे, म्हणून ते आपल्याला सोयीचं झालं. पुढच्या वेळेला आपण ॲव्हरेज काढताना थोडंसं चेंजेस करू. तूर्त आपण काय करतोय, समला आपण क्लिक केलं, त्याने लाईन दिलेली इथे, तर आपण इथे क्लिक करून निवडू शकतो 98 पासून 98 पर्यंत, किंवा आता आपल्याला सोपं झालं डायरेक्ट एंटर केलं तरी चालू शकेल. इथे रेंज दिलेली बघा, C6 पासून ते C16. C6 म्हणजे काय, हा C column आहे आणि हा सहावा रो आहे, म्हणजे पहिला सेल जो आहे तो 6 कॉलम आणि सहाव्या रोमध्ये आहे आणि शेवटचा जो आहे तो C16ला, बघा C16. तर ही रेंज आहे. मी एंटर करतोय, बघा इथे टोटल येईल, आली टोटल. तशा पद्धतीने आपल्याला टोटल काढता येते. मग टोटल आपल्याला पार्शल पण काढता आली असती, पण आपल्याला सर्व 11 विद्यार्थ्यांचे एकूण मार्क मिळालीची टोटल काढायची होती. आता आपण काढतोय ॲव्हरेज. ॲव्हरेज म्हणजे एकूण सरासरी मार्क किती पडले प्रत्येक विद्यार्थ्याला, म्हणजे टोटल सरासरी, सरासरी मार्क्स किती आहेत, पर्सेंटेज पण म्हणतो आपण पुढे त्याला. तर मी सरासरी काढायची म्हणून कर्सर त्याच्या समोर आणलेला आहे, आपलं लक्ष आहे. मी क्लिक करतोय इथे पुन्हा एक वेळा आणि ॲव्हरेजला क्लिक करतोय.
पण मी ॲव्हरेजला क्लिक केलं आणि मगासारखं तुमच्यासारखं जर पुन्हा जर एंटर केलं तर बघा इथे C6 ते C17 आहे. आपली रेंज वास्तविक C16पर्यंत आहे आणि नजर चुकीने माझ्याकडनं एंटर झालं तर ॲव्हरेज चुकीची होईल. बघा 145 ॲव्हरेज, तर 145 ॲव्हरेज होऊ शकत नाही, कारण मार्क हे 100पैकी आणि ॲव्हरेज कसं काय त्याच्यावरती. तर ते आपलं एंटर केल्यामुळे झालं. मी अंडू करतो आहे आणि आपल्याला सांगू इच्छितो इथे ॲव्हरेज आहे तर हे 870 पण आलेले होते. तर आपण ड्रॅग इथपर्यंतच करायचं आहे. मी माऊसने ड्रॅग केलं 98पासून ते 98. हे बघा इथे रेंज पण आली आहे C6 ते C16 मी एंटर करतो आहे. 79 मार्क हे सरासरी आलेली आहे. त्यानंतर मी पुढे चाललो. मिनिमम म्हणजे काय? मिनिमम म्हणजे या एकूण जेवढे मार्क आहे ना त्याच्यामध्ये मिनिमम मार्क कुठले आहेत, 56 आहे का 54 आहे का 22 आहे का 24 आहे, हे मला नाही बघायचं, मी कॉम्प्युटरकडनं शोधून घेईल. चला शोधूया. मिनिममच्या समोर कर्सर, मिनिममवर MIN click केलं आणि असा माऊस मी वरतून इथपर्यंत ट्रॅक केला आणि मग नंतर एंटर केलं. बघा मिनिमम मार्क 54 आहे. बघा 54 इथे मिनिमम, सगळ्यात मिनिमम. इथे जर आपण 11 विद्यार्थ्यांचे मार्क जर ध्यानात घेतलेत तर 54 मार्क हे मिनिमम आहे. तसंच मॅक्सिममसुद्धा, मॅक्स मी पुन्हा कर्सर इथपर्यंत आणतो. मी जर असंच ठेवलं असतं 870 दाखवले असते, चुकीचं कसं ॲव्हरेजच्या वेळेला चुकीची ॲव्हरेज दाखवली होती 100च्या अबाऊ, तर मी इथपर्यंत निवडलं त्याला आणि एंटर केलं. बघा मॅक्सिमम मार्क जर इथे बघितले तर 99 मार्क इथे, हे 99 मार्क आहेत. आणि काउंट याचा अर्थ काय की एकूण किती विद्यार्थी आहेत. ठीक आहे, इथे सिरियल नंबर दिल्यामुळे आपल्याला लवकर समजलं की ते 11 विद्यार्थी, पण आपल्याला जर काउंट करायचे असतील टोटल सेल्स किती आहेत तर आपण ते काउंट करू शकतो. काउंट नंबर आणि एंटर. तर हा जो काही प्रकार होता या प्रकाराला आपल्याला बेसिक फॉर्म्युला जसं म्हटलं आहे त्यांनी 11 सेल्स आहेत एकूण, म्हणजे 11 एकूण कॅन्डिडेट आहेत, त्यांना मिळालेले मार्क असे आहेत, त्यांचा मॅक्सिमम मार्क असे, मिनिमम, ॲव्हरेज आणि टोटल. व्हिडिओ लेसन हा संपण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अशी आहे की समजा तुम्ही हा सगळा कॅल्क्युलेशन करून ठेवलेले आहेत आणि त्यानंतर जर अचानक जर इथे रमेश शहा आहे किंवा ललित चौधरी, अचानक जर कोणाचे मार्क वाढवलेत किंवा कमीत केले, काही चेंजेस केले, समजा 78 आहे, मी 79 करतोय, मुद्दाम लक्षात राहील म्हणून एक मार्क मी त्या ठिकाणी वाढवलेला आहे, तर या ठिकाणी बघा टोटलवर फरक पडेल आणि इव्हन ॲव्हरेजवर पण फरक पडेल, पण मिनिमम मॅक्सिमम मार्कांमध्ये फरक पडणार नाही, कारण मिनिमम आणि मॅक्सिमम 79 नाहीच आहे आणि काउंटमध्ये पण फरक पडणार नाही. तर हा ॲटोमॅटिक चेंज होतो. मी एंटर करूया. बघा 870च्या ठिकाणी काय होतं, मी 78 ते 79 केलं, एवढं मात्र लक्षात ठेवा. एंटर करू.
तर या ठिकाणी 871 झाले आणि इथे काही चेंजेस झालेले आपल्याला दिसत आहे. आपण जरासा मोठा नंबर घेऊया, आपण समजा 100 करूया. चला, आणि ह्या सेलवर नाही, तुम्ही कुठल्याही सेलमध्ये चेंजेस केले तरी ते चेंजेस अपडेट होतात असं मला सांगायचं आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा फॉर्म्युला लिहिण्याची गरज नाही. एक वेळा तुम्ही फॉर्म्युला लिहिल्यानंतर तुम्ही किती वेळा त्याच्यात चेंजेस करा, चेंजेस हे ॲटोमॅटिक कन्व्हर्ट होतात, म्हणजे अपडेट होतात. मी 100ला एंटर करतो. ह्यावेळेला मात्र आपल्याला इथे 871 आहे, याच्यात मार्क वाढतील, ॲव्हरेज वाढेल आणि हा 99 पण निघून जाईल, कारण आता मॅक्सिमम 100 झालेला आहे. बघा, एंटर करू. तर हा पण प्रयोग मला ह्या ठिकाणी सांगायचा होता. मग एवढ्या सेलमध्ये तुम्ही काही चेंजेस केले ना तर ते चेंजेस आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतात. पण जर याच्या बाहेर काही चेंजेस केले, कारण आपण रेंज बघा काय दिली होती, आपल्याला जर पुन्हा बघायचं असेल फॉर्म्युला आपण काय लिहिला होता तर याला क्लिक केलं तर ते फॉर्म्युला बार आहे, ते C17वर फॉर्म्युला काय लिहिला बघा, is equal टूचं साईन आहे, सम आहे आणि कंस देऊन C16 to C I mean C6 to C16 असं लिहिलेलं आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल की पुढचाही फॉर्म्युला बघा, ॲव्हरेज त्यानंतर मीन. मला सांगायचं असं आहे की आपल्याला इथे न जातासुद्धा जर कोणाला मिनिमम, मॅक्सिमम किंवा सम काढायची असेल तर तो काढू शकतो. तात्पुरता मी इथे सम काढूया आपण. समजा सम, सॉरी सम म्हणजे टोटल. फॉर्म्युला कसा असतो बघा, आपण आता इथे जात नाही आहे. Is equal to SUM sum. बघा इथे वैशिष्ट्य असं आहे की आपण is equal टूचं साईन द्यायचं असतं कुठलाही फॉर्म्युला लिहिताना, त्यानंतर फॉर्म्युला का आहे तो लिहायचा, तिचा सिंटॅक्स लिहायचा. मी सम केल्यानंतर इथे सगळं काही सिंटॅक्स आलेले आहेत आणि मग मी कंस करतो इथे ओपनिंग ब्रॅकेट. त्याने विचारला नंबर 1 कॉमा नंबर 2, तर मी काय करेल C6, बघा इथे C6 केल्यानंतर इथे निळ्या ह्याच्यात ब्रॅकेट आलेलं आहे. तेला आपण कॉलन म्हणतात, शिफ्टचं बटन दाबून हे कॉलन आहे आणि इथे C16 bracket complete. मी एंटर करतोय. म्हणजे माझा काय प्रयत्न माहीत आहे का की इथे न जाता सुद्धा आपल्याला सम, ॲव्हरेज, मीन, मॅक्स आणि सर्व फॉर्म्युले आपल्याला मॅन्युअली लिहिता येतात, त्यांची मदत घेऊन पण आपल्याला ॲटोमॅटिक करता येईल. पण आपण स्वतःसुद्धा आपण ते फॉर्म्युला लिहू शकता. जसा एक फॉर्म्युला दाखवलेला आहे, मी एंटर करतो, बघूया 892 याची टोटल होते का. हे बघा 892 आणि ही 892 आहे. तर आपण पुन्हा एक वेळा मी दाखवतोय इथे, समजा मला काढायचं आहे मीन, तर काय करायचं, प्रत्येक फॉर्म्युला लिहिताना is equal टूची साईन, त्यानंतर त्याचा सिंटॅकमध्ये मीन लिहिलेला आहे, अर्धवट फॉर्म्युला लिहून आपण अर्धवट असं ड्रॅग पण करू शकतो. समजा तिथे लिहिण्याचा कंटाळा आला तर तुम्ही असं करू शकता. इव्हन तुम्हाला जर इथपर्यंत सम I mean मीन काढायचं असेल एवढा, तर तुम्ही एंटर केलं तर एवढ्याच्या एवढ्या दरम्यान सुद्धा पार्शल पण मीन काढता येईल आपल्याला. म्हणजे मी प्रयत्न काय करतो, एक वेळा पूर्ण लिहा किंवा पार्शल लिहा, पार्शल बेरीज करा किंवा म्हणजे फॉर्म्युला हा जेवढी रेंज तुम्ही लिहाल मॅन्युअली किंवा सिलेक्ट कराल तेवढ्याच रेंजवर वापरला जातो. एंटर. हे बघा 56. तर मी हे खोडून टाकतोय. तर मला सांगायचं असं होतं की मॅन्युअलीसुद्धा आपल्याला या ठिकाणी फॉर्म्युले लिहिता येतात. तर हा व्हिडिओ संपलेला आहे. याच्यात बेसिक फॉर्म्युल्याचा आपण अभ्यास केला. या व्यतिरिक्त जर आपल्याला काही प्रॉब्लेम्स असतील हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर कृपया माझ्या फोन नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. 9890068468, 9890068468. Good day. Thank you very much.